लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
जमाव गैर कानूनी है. तुम लोग यहाँ से चले जाओ, वरना आप पे वरों का प्रयोग किया जाएगा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
गणेशोत्सव, ईद ए मिलाद व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन करण्यात येऊन दंगा काबू पथकाची रंगीत तालीमही घेण्यात आली आहे. कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने पोलीस स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या मुख्य रस्त्यावर पथसंचलन करण्यात येऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर अचानक उद्भवलेल्या दंगलीला काबू आणण्यासाठी दंगा काबू पथकाची रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी दंगा नियंत्रण करण्यासाठी पाण्याच्या फवाऱ्यासह वापर कसा केला जातो याचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले आहे. सदर पथसंचलनात व दंगा काबू पथकाची रंगीत तालमीमध्ये पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, भूषण हंडोरे, पोलीस कर्मचारी, अंमलदार आदींसह होमगार्ड, ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी व रुग्णवाहिका, कोपरगाव अग्निशमक दल आदींनी सहभाग घेतला होता. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.